नमस्कार, मी पोपटराव जेजुरकर आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जायचा मारुती कन्स्ट्रक्शन व जायचा मारुती मंदिर ग्रुप व सातपूरतर्फे सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा. तसेच यावर्षी अतिवृष्टी झाल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांचे व मजुरांचे भरपूर नुकसान झालेले आहे. तर त्यामुळं मी तर मदत करतोच आहे, परंतु आपण बी फुलने फुलाची पाकळी मदत करावी ही नम्र विनंती. आणि इथून पुढं आपण जी दिवाळी साजरी करणार आहे, तर दिवाळी साजरी करत असताना स्थानिक जे आपले एक व्यापारी त्यांच्याकडूनच आपण खरेदी करा. जसं पंती असेल किंवा कपडे असतील किंवा आपलं अजून फराळाचं सामान असेल हे, कारण स्थानिक लोकांना याच्यात वाव मिळतो आणि त्यांची पण दिवाळी गोड होते. कारण ते लोक आपल्याच भरोश्यावर असतात का आपण त्याच्यावर काही खरेदी केली का त्यांची दिवाळी गोड धोड होते. त्या हिशोबाने त्यांनी करावं व परत एकदा दीपावलीच्या सर्व नागरिकांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.